महाराष्ट्राच्या राजकारणात आणि गुन्हेगारी विश्वात एक नाव गेल्या काही दिवसात पुन्हा जोरात चर्चेत आलंय, ते म्हणजे gotya gitte. walmik karad यांचा जवळचा माणूस, त्यांचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा हा gotya gitte पुन्हा एकदा मकोका कायद्याच्या विळख्यात सापडला आहे. विशेष म्हणजे अवघ्या सहा दिवसांपूर्वीच त्याच्यावर मकोका लावण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा त्याच्यावर गुन्हा नोंदवून मकोका लागू करण्यात आला आहे. यामुळे मराठवाड्यातल्या राजकीय आणि गुन्हेगारी वर्तुळात खळबळ उडाली आहे. पण हा gotya gitte कोण आहे? त्याचा राजकीय पाठिंबा कुठून येतो? गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे? आणि सतत मकोक्यासारख्या कठोर कायद्याखाली त्याच्यावर कारवाई का केली जाते? हेच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. gotya gitte म्हणजे नुसतं नाव घेतलं तरी परळी परिसरात सगळ्यांना ठाऊक असलेला व्यक्ती. walmik karad हे या भागातील एक प्रभावी नाव. त्याची छत्रछाया असलेला gotya gitte राजकीय मागास भागात संघटनेपासून ते व्यवहारापर्यंत सर्व ठिकाणी सक्रिय होता. लोकांना तो गुन्हेगारी टोळीचा म्होरक्या वाटत होता. पोलिसांच्या नजरेत तो एक हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणजेच सतत गुन्हे करत राहणारा आणि संघटित गुन्हेगारी गट चालवणारा व्यक्ती होता. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका. हा कायदा साध्या चोर गुंडांवर लावला जात नाही, तर जेव्हा एखाद्या टोळीने संघटित पद्धतीने भीती निर्माण करून, दहशत निर्माण करून गुन्हेगारी साम्राज्य उभारलं असेल तेव्हा मकोका लावला जातो. गोट्या गित्तेवर पोलिसांनी नेमकं हेच ठोस कारण दाखवलं आहे. अवघ्या सहा दिवसांपूर्वीच गोट्या गित्तेवर मकोका लावण्यात आला होता. त्या प्रकरणात खंडणी मागणे, दहशत निर्माण करणे, मारामाऱ्या करणे, शस्त्रसाठा ठेवणे, लोकांवरती दबाव आणणे अशा गुन्ह्यांचा तपास सुरू होता. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी तो टोळीच्या साथीदारांसोबत रस्त्यावर उघडपणे फिरायचा अशा तक्रारी पोलिसांकडे होत्या. पण सहा दिवस उलटत नाही तोच पुन्हा एकदा नवीन गुन्हा नोंदवला गेला. या नवीन प्रकरणातही पोलिसांनी त्याच पॅटर्नची माहिती दिली आहे. म्हणजेच संघटित टोळी, त्यांचे साथीदार, पैसा वसूल करण्यासाठी धमक्या, लोकांना उगाच घाबरवणे यामध्ये gotya gitte आघाडीवर होता. त्यामुळे पुन्हा मकोका लागू करण्यात आला. यात walmik karad यांचं नाव येतं. यात walmik karad यांचं नाव वारंवार पुढे का येतं? कारण gotya gitte हा त्यांचा अतिशय जवळचा माणूस म्हणून ओळखला जातो. कराड याचा राजकीय प्रभाव असल्यामुळे गोट्या गित्तेला अनेक वेळा कायद्याच्या विळख्यातून सोडवलं गेलं किंवा त्याला बळ मिळालं अशी चर्चा कायम राहिली. पण आता पोलिसांनी सरळ सरळ कडक कारवाई करत सलग दोनदा मकोका लावून टाकल्याने या मागील राजकीय संरक्षणाची मर्यादा संपली का असा प्रश्न लोक विचारू लागले आहेत. गोट्या गित्तेवर यापूर्वीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. धाराशिव, उस्मानाबाद, बीड, लातूर या परिसरात त्याच्यावर मारामाऱ्या, दरोडे, खंडणी, शस्त्रांचा वापर, सरकारी कामात अडथळा अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. स्थानिक व्यावसायिक, ठेकेदार, जमीनदार, राजकारणात पाय रोवू पाहणारे लोक हे सगळे त्याच्या दहशतीमुळे सतत त्रस्त असायचे.
अनेकांनी तक्रारही केल्या, पण भीतीमुळे अनेकदा लोक उघडपणे बोलायला तयार नव्हते. यावेळी मात्र पोलिसांनी त्याच्यावर तगडी कारवाई करताना दोनदा मकोका लावला. हे दुर्मिळ आहे, कारण सामान्यतः एकदाच गुन्हा दाखल झाला की तपास मोठा होतो. पण गोट्या गित्तेच्या टोळीने केलेल्या सततच्या कारवाया लक्षात घेऊन पोलिसांनी दोन वेगवेगळ्या प्रकरणात मकोका लागू केला. पण मकोका लावल्यावर नेमकं काय होतं, तर आरोपीवर साधं जामीन मिळवणं सुद्धा अवघड होतं. तपास पण खोलवर होतो. आरोपीच्या टोळीचे इतर सदस्यही कायद्याच्या विळख्यात अडकतात. मोबाईल लोकेशन, आर्थिक व्यवहार, बँक खात्यांची चौकशी, शस्त्र पुरवठ्याच्या लिंक सगळं उघडं पडतं. त्यामुळे एकटा गोट्या गित्ते नाही, तर त्याच्या संपूर्ण नेटवर्कवर पोलिसांना कारवाई करण्याची संधी मिळते. या प्रकरणामुळे मराठवाड्यात राजकीय हालचालही निर्माण झाली आहे. विरोधकांनी थेट टीका करत विचारलं आहे की गोट्या गित्तेसारखे गुन्हेगार नेमकं कोणाच्या राजकीय छत्रछायेखाली एवढे दिवस मोकळेपणाने हिंडत होते? सामान्य माणसांना त्रास होत होता, लोक दहशतीत होते, पण तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? एवढ्या तक्रारी असूनही का उशीर झाला? आता अचानक सलग दोनदा मकोका लावण्यात आल्यामागे नेमकं कारण काय? तर पोलिसांच्या सूत्रांनुसार गोट्या गित्तेची टोळी मागील काही महिन्यात खूप सक्रिय झाली होती. सरकारी कॉन्ट्रॅक्ट, बिल्डरांचे व्यवहार, जमीन जुमल्यावर कब्जा या सर्व गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग होता. स्थानिक व्यावसायिकांकडून खंडणी वसूल केली जात होती. काहींना जीवघेण्या धमक्याही दिल्या जात होत्या. पोलिसांकडे अनेक ऑडिओ, व्हिडिओ पुरावे म्हणून जमा झाले होते. त्यामुळेच पोलिसांनी कठोर पावलं उचलली. गोट्या गित्तेवर झालेले हे दोन मकोका प्रकरण केवळ एका गुन्हेगाराची कहाणी नाही, तर मराठवाड्यातील संघटित गुन्हेगारी टोळ्यांचा चेहरा उघड करणारे आहे. कारण पोलिसांनी जर खरंच ठामपणे कारवाई केली तर या भागात अजूनही अशा अनेक टोळ्या सक्रिय आहेत ज्या राजकीय आधारामुळे आपलं साम्राज्य चालवत आहेत. तर गोट्या गित्ते याची कथा अजून संपलेली नाही, कारण आता मोकोक्या अंतर्गत तपास मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यांच्या साथीदारांची, त्याच्या संपर्काची, आर्थिक व्यवहारांची उकल होईलच. यातून अजून बरेच नवे धक्कादायक खुलासे होण्याचीही शक्यता आहे. यामुळे सामान्य नागरिकांमध्ये एक संदेश गेला आहे की गुन्हेगार कितीही मोठा असला, कितीही राजकीय आधार असला तरी अखेरीस कायद्याचा हात हा मोठा असतो आणि मकोका सारख्या कठोर कायद्यामुळे गुन्हेगारांचा पाय हादरतो. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.